श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी साजरी केली जाते. ज्येष्ठ महिन्यात ही अंगारिका संकष्टी चतुर्थी आहे. अंगारिकीला व्रत उपवास करून विघ्नहर्ता गणेशाची पूजा केली जाते. दर महिन्याला संकष्टी चतुर्थी व्रत असतं. त्या दिवशी गणेशासोबत चंद्राचीही पूजा करण्याची परंपरा आहे. त्याशिवाय हे व्रत अपूर्ण मानलं जातं. मंगळवारी येणाऱ्या चतुर्थीला अंगारिकी किंवा मंगळी चतुर्थी असं देखील म्हणतात. 2024 या वर्षात केवळ एकच अंगारिकी चतुर्थी असून ती 25 जूनला आहे. अंगारकी चतुर्थीचे धर्मशास्त्रानुसार अतिशय महत्त्व आहे. तब्बल 21 चतुर्थी केल्यानंतर मिळणारे फळ हे केवळ एक अंगारकी चतुर्थीचे व्रत केल्याने प्राप्त होतं. या दिवशी संकष्टी चतुर्थीचे व्रत पाळल्यास आणि श्री गणेशाची यथायोग्य पूजा केल्यास शुभ फळ प्राप्त होतं. जीवनातील सर्व अडथळ्यांपासून मुक्ती मिळते आणि घरात सुख समृद्धी नांदते. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी 5 दिव्यांचा अतिशय प्रभावी असा हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या जे नशिबात नसेल ते सुद्धा मिळेल, ज्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्या संपूर्ण घराची भरभरून अशी प्रगती होणार आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्ती होणार आहे, ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. गणपती बाप्पांना आद्य देवता असं म्हणतात. ते बुद्धी, बल आणि विवेकाची देवता आहेत. अंगारकी चतुर्थीला श्री गणेशाची व्रत देखील केले जाते. अंगारकी चतुर्थीला व्रत केल्यास वर्षभरातील सर्व चतुर्थीचे फळ मिळते आणि व्यक्तीच्या मनातल्या सर्व मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. अंगारकी चतुर्थीला श्री गणपती 4 मस्तक आणि 4 हाताच्या स्वरूपात असतो. श्री गणपतीची हे रूप संकटमोचक मानलं जातं, ज्यामुळे त्या दिवशी हनुमानाची पूजा देखील केली जाते. मंगळ ग्रहाने श्री गणेशाला प्रसन्न केलं होतं, यासाठी कठोर तपश्चर्या केली होती, म्हणून चतुर्थी मंगळवारी आल्यास ती अंगारिका चतुर्थी म्हणून ओळखली जाते, अशी प्रचलित कथा आहे. हे व्रत केल्यास मंगळाचे सर्व दोष दूर होऊन कुंडलीतला मंगळ मजबूत होतो.
हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी 6 वाजल्यापासून 7:30ची जी वेळ असते ही माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते, त्यावेळेस आपल्याला हा उपाय करायचा. असं केल्यामुळे आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. तर ह्या उपायाकरता आपल्याला 5 कणकेपासून दिवे हे तयार करायचे आहेत, कारण सर्व दिव्यांमध्ये सर्वश्रेष्ठ दिवा म्हणजे कणकेचा. तर आपल्याला काय करायचं आहे, कणकेला घट्ट मळून घ्यायचं. मळताना त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे आणि असे आपल्याला 5 दिवे जे कणकेचे तयार करून घ्यायचे आहेत. प्रत्येक दिव्यामध्ये आपल्याला 2 वातीची एक वात एकत्र करून व लांब वात ही टाकायची. त्याचबरोबर हा उपाय आपण धन प्राप्ती करता करतोय, इच्छापूर्ती करता करतोय, म्हणून ह्याच्यामध्ये आवर्जून आपल्याला शुद्ध गाईचं तूपच टाकायचं आहे. असे हे 5 दिवे आपल्याला तयार करायचे आहेत आणि आपल्या देवघरामध्ये आपल्याला ते एका प्लेटमध्ये घेऊन जायचं आणि तिथेच आपल्याला ते प्रज्वलित करायचे आहेत. त्याचबरोबर प्रत्येक दिव्यामध्ये आपल्याला एक लवंग आणि एक हिरवी वेलची टाकायची आहे आणि प्रत्येक दिव्याला आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे. त्यानंतर हे प्रज्वलित केलेल्या दिव्यांनी आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या देवांना आपल्याला ओवाळून घ्यायचं आहे. सगळ्यात पहिला दिवा जो आहे तो आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या आपल्या गणपती बाप्पांसमोर लावायचा आहे. दिवा लावताना आपल्याला दिवा डायरेक्ट ठेवायचा नाही आहे, थोडंसं तांदळाची रास करायची आणि त्यावर आपल्याला दिवा हा ठेवायचा आहे. दुसरा दिवा जो आहे तो आपल्याला आपल्या घरामध्ये असणाऱ्या तुळशी मातेजवळ लावायचा आहे. तुळशीजवळ हा दिवा जो लावणार आहे तिथेसुद्धा पहिला आपल्याला तांदूळ ठेवायचे, त्यावर हा दिवा ठेवायचा आणि ह्या दिव्याची वात जी आहे ती आपल्याला उत्तर दिशेला ठेवायचं आहे, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप असतं आणि उत्तर दिशा ही भगवान कुबेराची दिशा आहे, त्याचबरोबर माता लक्ष्मीची सुद्धा दिशा आहे. त्यामुळे आपल्याला आवर्जून ह्या दिव्याची वात जी आहे ती उत्तर दिशेला करायची आहे. तिसरा दिवा जो आहे तो आपल्याला आपल्या स्वयंपाकघरामध्ये ठेवायचा आहे, कारण स्वयंपाकघरामध्ये माता अन्नपूर्णेचा वास असतो, त्याचबरोबर आपल्या पितरांचा सुद्धा वास असतो. त्यामुळे आपल्याला तिसरा दिवा जो आहे तो आपल्या स्वयंपाकघरामध्ये लावायचा आहे. त्याचबरोबर उरलेले 2 दिवे जे आहेत ते आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या दोन्ही दिशेला लावायचे आहेत. दिव्याची वात ही उत्तर दिशेला होईल ह्याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे, कारण आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार हे आपल्या घराचं सर्वस्व असतं आणि जर आपण आज संध्याकाळी आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर माता लक्ष्मीच्या आगमनाच्या वेळेस जर हा उपाय केला तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. आणि ज्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होतं त्या घरामध्ये कधीही दारिद्र्य हे राहत नाही. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे आणि जर हा उपाय आपण अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी केला तर त्यामुळे आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास हा होणार आहे, ज्यामुळे आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला हा उपाय करायची संधी मिळेल, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.